नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो. ज्या घरातील स्त्रिया हे पाच काम करतात त्या घरातील पती धनवान बनतात. त्यांचा व्यवसाय उद्योगधंदा तेजीत असतो. त्यांच्या श्रीमंतीचा मार्ग सुकर होतो. पत्नीने ठरवले तर ती घराचे स्वर्ग बनवू शकते. चला तर मग जाणून घेऊया ते नेमके कोणते काम आहेत. नंबर एक, जी स्त्री सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायला लागते, जी स्त्री घरातील स्वच्छतेकडे महत्त्वपूर्ण लक्ष देऊ लागते, जी स्त्री आपल्या सर्व जबाबदाऱ्यांवर लक्ष देऊ लागते, त्या स्त्रीला परमेश्वराचे आशीर्वाद प्राप्त होतात. अशा ज्या स्त्रियांच्या पती कोणतेही कार्य करण्यास पुढे जातात त्या कार्यामध्ये त्यांना यश नेहमी प्राप्त होते, कारण त्यांच्यासोबत नेहमी माता महालक्ष्मी उभी असते. नंबर दोन, दुसरे कारण म्हणजे अचानक भगवंतांची आस्था वाढणे. जेव्हा एखादी स्त्री भगवंतांच्या पूजा अर्चनामध्ये अचानकपणे रस घेऊ लागते, पूजाविधी करू लागते, अगदी मनोभावाने देवी देवतांची पूजा करू लागते, अशा स्त्रीबरोबर माता महालक्ष्मी सदैव पाठीशी उभी असते. अशा स्त्रीचा नवरा लवकर श्रीमंत होतो. त्याला विविध मार्ग सापडू लागतात. धनाचे वेगवेगळे योग आयुष्यात येतात. नंबर तीन, तिसरे कार्य म्हणजे जर एखादी महिला आपल्या घरातील ज्येष्ठ किंवा वयाने मोठे असणाऱ्या व्यक्तींचा मान सन्मान करू लागली, त्यांच्याशी आदरपूर्वक बोलू लागली, अचानकपणे त्या स्त्रीला सर्वांबद्दल माया, प्रेम, मोह वाढू लागला, तर अशा वेळी त्या महिलांसोबत माता सरस्वती त्या घरामध्ये वास करते आणि त्या स्त्रियांच्या पतीला प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त होते. नंबर चार, चौथे कार्य म्हणजे स्त्री सकाळी उठून आपल्या पतीचे पाय चेपत असेल तर ते सुद्धा चांगले मानले जाते. त्याचबरोबर अशी सुद्धा एक समज आहे की तिच्या पायाच्या अंगठ्यापासून ते गुडघ्यापर्यंतचा भाग शनिदेवाचा असतो. स्त्रियांच्या मनगटापासून ते बोटापर्यंतचा भाग हा शुक्रदेवांचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शनीचा शुक्र ग्रहावर प्रभाव पडतो तेव्हा धन आगमन निर्मिती होते. नंबर पाच, पाचवे कार्य म्हणजे स्त्रीचा समजूतदारपणा. घरातली स्त्री समजूतदार असेल तर पुरुषाचे त्याच्या कामावर लक्ष केंद्रित असते. त्यामुळे तो त्याच्या नोकरी किंवा व्यवसायामध्ये दर्जात्मक काम करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.